नमस्कार, मी सोनाली, swadisht recipe katta या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण मस्त तर्रीदार झणझणीत अस्सल कोल्हापुरी मिसळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. आता या कोल्हापुरी मिसळीमध्ये सर्व केली जाणारी बटाट्याची सुकी भाजी, मटकी आणि परफेक्ट मिसळीचा कट कसा बनवायचा हे अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा आणि रेसिपी आवडली तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करू. चला तर इथे मी घेतली आहे पावशेर मटकी. ही मोड आलेली मटकी आहे. आता हिला आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर इथं मी तुम्हाला चार लोकांच्या मिसळीचं प्रमाण सांगणार आहे. तर आता इथं मी कढई घेतली आहे, त्यामध्ये ही मोड आलेली मटकी टाकून घेते आणि चार वाटे आपल्याला इथे पाणी ओतून घ्यायचं आहे. मिसळीचा कट बनवायचा आहे त्यामुळे जास्त पाणी लागेल. यामध्ये पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकून याला मिक्स करून घेऊयात. तर ही प्रोसेस तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता. आता कढईवरती मी लीड झाकून घेतली आहे आणि याला सात ते आठ मिनिटं शिजवून घेते. कुकरमध्ये करायचं म्हटलं तर एक शिट्टी पुरेशी होते. आता मटकी शिजते तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये दोन मोठे चमचे इथे मी धने घेतले आहेत, एक मोठा चमचा जिरं, एक मसाला वेलची घेतली आहे फोडून, तीन हिरव्या वेलायच्या सुद्धा फोडून घ्यायच्या आहेत आपल्याला, एक इंच दालचिनीचा तुकडा, पाच ते सहा लवंगा घेतल्या आहेत आणि सात ते आठ काळी मिरी आपल्याला इथे वापरायची आहे. आता हे मसाले आपल्याला पाच ते दहा सेकंद चांगले भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो. खडे मसाले भाजले आहेत. आता त्यामध्येच आपल्याला एक मोठा चमचा खसखस आणि दोन मोठे चमचे तीळ टाकून त्याला दहा ते पंधरा सेकंद असं गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा परफेक्ट भाजलेलं आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवूयात. आता त्याच पॅनमध्ये अर्धी वाटी आपल्याला इथं सुकं किसलेलं खोबरं अगदी सोनेरी रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा असं सोनेरी रंगावरती हे खोबरं भाजून झालेलं आहे. आता याला सुद्धा आपण एका सेपरेट प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवूयात. आता त्याच पॅनमध्ये एक छोटा चमचा तेल टाकून घेतलं. आता त्यामध्ये एक इंच आल्याचे बारीक तुकडे, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या अगदी अर्धा मिनिट आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये, म्हणजे फ्लेवर खूप छान उतरतो. मध्यम आकाराचे दोन कांदे असे उभे पातळ स्लाइस करून घेतले आहेत आणि त्याला असं सोनेरी रंगावरती आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा मस्त असा कांदा भाजलेला आहे. आता आपण त्याला एका सेपरेट प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हा सगळा मसाला थंड होईपर्यंत प्रथम आपण मिसळीच्या पहिल्या लेयरची बटाट्याची भाजी कशी बनवायची ते पाहूयात. त्याच पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेतला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली की अर्धा चमचा जिरं, जिरं चांगलं फुललं की दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, दोन चिमूट हिंग आणि एक छोटा कांदा उभे पातळ स्लाइस करून घेतला आहे. त्याला आपण चांगलं भाजून घ्यायचं आहे, जास्तही भाजायचा नाही, अगदी थोडासा मऊ झाला की त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक तुकडे करून घेतल्या आहेत त्या टाकून घेतल्या. पाव चमचा हळद टाकली आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये मी मध्यम तीन आकाराची बटाटी होती त्याला शिजवून त्याच्या साली काढून असे तुकडे करून घेतले आहेत. आता हे आपण या मसाल्यामध्ये टाकून घेऊयात आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे वरून आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि आता आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना काय करायचं, असं थोडंसं मॅश करायचं म्हणजे मसाला चांगला बटाट्याला लागला जातो, एक जीव असा बटाटा होतो आपला. तर हे बघा या पद्धतीने तर खूप छान टेस्ट येते या भाजीची. तर आता कोल्हापुरी मिसळीला जी पहिली लेअर दिली जाते सुक्या बटाट्याच्या भाजीची, ती आपली सुकी बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि मटकी पाहूयात आपण कशी शिजली ती. तर हे बघा सात ते आठ मिनिटं झालेली आहे, मटकी अगदी परफेक्ट शिजलेली आहे, तुम्हाला मी दाखवते सुद्धा. आता काय करायचं, ही मटकी सेपरेट आणि जो आपल्याला मटकीचा स्टॉक भेटला आहे तो सेपरेट करून घ्यायचा. तर आता मी मटकी सेपरेट करून घेणार आहे, मटकी सेपरेट आणि स्टॉक सेपरेट. तर आता ही जी मी सेपरेट केलेली मटकी आहे ती अशीच ठेवणार आहे. तुम्हाला जर फोडणी द्यायची असेल तर तुम्ही एका कढईमध्ये तेल थोडंसं, त्यात जिरं, मोहरी, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा आणि एक चमचा मिरची पावडर, काळं तिखट थोडंसं यामध्ये टाकून थोडंसं मिक्स करून तुम्ही दोन मिनटं शिजवून घेऊ शकता. आता जो हा स्टॉक आहे यापासून आपण झणझणीत असा मिसळीचा कट बनवणार आहोत. आता काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि जे मगाशी आपण खडे मसाले आणि खोबरं भाजून घेतलं होतं ते आधी कोरडे जिन्नस आपण मिक्सरला चांगले बारीक फिरवून घ्यायचे आहे. लगेच कांदा टाकायची गरज नाही, कारण की कांदा टाकला तर हे खडे मसाले बारीक होणार नाहीत. तर हे बघा हे असे बारीक चांगले वाटून घेतले की आपण यामध्ये जो कांदा आलं लसूण भाजून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. सोबत थोडी देठाच्या साईडची जी कोथिंबीर असते ती टाकून घ्यायची, म्हणजे फ्लेवर खूप छान येतो. आणि यामध्ये गरजेनुसार पाणी टाकत आपल्याला याची चांगली प्युरी, एकदम बारीक अशी प्युरी बनवून घ्यायची आहे. तर हे बघा मी असं बारीकसर असं वाटून घेतलं आहे, थोडं जास्त वेळ फिरवावं लागतं बारीक वाटण्यासाठी. तर हे बघा वाटण तयार आहे. आता आपण फोडणी देण्यासाठी घेऊयात. त्यासाठी मी अशी मोठी कढई घेतली आहे, तुम्ही मोठं पातेलं वगैरे घेऊ शकता. त्यात तीन ते चार चमचे आपल्याला मोठे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी चांगली फुलली की दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, दोन ते तीन चिमूट हिंग टाकून घ्यायचं, दोन तमालपत्रे टाकायची आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो टाकून घेतला आणि त्याला थोडंसं आपण चांगलं गुलाबी रंगावरती परतून घेऊयात. आता थोडा कांदा परतला की त्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे तो सुद्धा चांगला मिक्स करून परतून घेऊयात आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. अशी फोडणीला कोथिंबीर टाकली की मिसळीचा कट खूप छान होतो. आता यामध्ये टाकूयात पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, दोन मोठे चमचे इथे मी घरगुती काळं तिखट घेतलेलं आहे, तिखट तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. एक मोठा चमचा मिरची पावडर घेतलेली आहे कलर खूप छान येतो. आता हे मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये जे आपण वाटण बनवून घेतलेलं आहे ते सगळं वाटण आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे वाटण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाल्याचा काही कच्चा फ्लेवर राहिला असेल तर तो निघून जातो. तर हे पाहू शकता तुम्ही, मस्त असं तेल सुटलेलं आहे मसाल्याच्या अवतीभोवती, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये थोडीशी मटकी आपण जी सेपरेट करून घेतली होती त्यामधीलच दोन ते तीन चमचे आपल्याला मटकी या वाटणामध्ये टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे मिसळीच्या कटाला खूप छान टेस्ट येते. आणि जो आपण मटकीचा स्टॉक काढून ठेवला होता त्यामधला हा स्टॉक सगळा मी इथे वापरलेला आहे आणि हा स्टॉक पुरेसा होत नाही कारण की मिसळ पातळ असते, जास्त घट्ट नसते. त्यासाठी इथं मी साईडला पाणी गरम करायला ठेवलं होतं. आपल्याला रस्सा भाजीला कायम गरम पाणी वापरायचं आहे. तर हे बघा, त्यामुळे असा किती छान असा तवंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. रस्सासुद्धा अजिबात पांढरा झाला नाही, एकसारखा रस्सा झालेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि दोन तुकडे आपल्याला ते गुळाचे टाकून घ्यायचे आहेत. खूप छान टेस्ट येते, अवश्य टाकून बघा आणि मिक्स करून घेऊयात. मटकीला शिजवताना सुद्धा मीठ टाकलं आहे, त्यामुळे अंदाजानुसार मीठ टाका. आता या कटाला आपण एक मोठ्या गॅसवरती उकळी काढून नंतर गॅस कमी करून सात ते आठ मिनिटं बघा शिजवून घेतलेला आहे. आणि हे बघा मस्त असा कट आलेला आहे मिसळीचा आपला, खूप छान सुवास सुटलेला आहे. अगदी परफेक्ट असा मिसळीचा कट आपला बनून तयार झालेला आहे. चला तर झणझणीत असा मिसळीचा कट बनून तयार झालेला आहे. ताट कसे वाढतात ते पाहूयात. तर कांदा, कोथिंबीर, लिंबू, सॅम्पलसाठी बटाट्याची भाजी, मटकीची उसळ आणि जो आपण कट बनवून दिले आहे तो हा सॅम्पलसाठी देतात. आणि सोबत आपण याला दहीसुद्धा देतात. दही मिसळ खूप छान लागते. आणि शेवट गोड व्हावा यासाठी दोन गुलाबजामुन देतात. आता प्लेटमध्ये सर्व करूया. त्यासाठी बटाट्याच्या भाजीची पहिली लेअर देऊन घेतलेली आहे. वरून जी आपण सुकी मटकी बनवली होती त्याची लेअर आणि जो मिसळीचा फरसाण भेटतो तो टाकून घ्यायचा आणि मस्त असा झणझणीत आपण जो रस्सा बनवून घेतला आहे तो टाकून घ्यायचा. जेवढा पाहिजे तेवढा घ्या. वरून थोडीसा कट पण घ्या आणि त्याच्यावरती कांदा टाकून घ्यायचा बारीक चिरलेला, खूप छान दिसतो टाकल्यावर. आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आणि सोबतच दोन मऊ लुसलुशीत असे पाव देतात. तर मस्त अशी आपली ही कोल्हापुरी मिसळीचं ताट बनून तयार झालेलं आहे. अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने मी तुमच्यापर्यंत ही रेसिपी शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका की कशी झाली. आणि हो, तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील तेही मला सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्सला नक्की शेअर करायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. लवकरच भेटू अशा छान छान रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.